नमो बुद्धाय जय भीम मित्र भगवान बुद्धाने त्यांचा धम्म द्वितीय खंड दीक्षेची मोहीम यामधील भाग तिसरा उच्च कुलीन आणि पवित्र व्यक्तींची धम्मदिक्षा यामधील धम्म दीक्षा याचे वाचन श्रवण आणि मनन आपण करणार आहोत अनाथपिंडकाची दीक्षा सुदत्त हा कोसल देशाची राजधानी श्रावस्ती येथील एक रहिवासी होता या देशात राजा भसेनजी हेचे राज्य होते सुदत्त हा राजाचा कोषाध्यक्ष होता गरिबांना उधार देणग्या देत असल्यामुळे सुदत्त हा अनाथपिंड म्हणून ओळखला जात असे भगवान बुद्ध राजगृह येथे असताना आपल्या काही खाजगी कामानिमित्त अनाथपिंड तेथे आला होता राजगुरू येथील ज्या व्यापारी संघाच्या सृष्टीशी त्यांच्या बहिणीचा विवाह झाला होता त्यांच्याकडे तो उतरला होता तो आला त्यावेळी श्रेष्ठीकडे भगवान बुद्ध आणि त्यांची भिक्खू यांच्यासाठी भोजनाची एवढ्या मोठ्या प्रमाणावर तयारी चालू असल्याचे त्याला आढळले की ते एखादा लग्न समारंभ असावा किंवा राजाला आमंत्रण देण्यात आले असावे असे त्याला वाटले वस्तुस्थिती समजल्यावर वा, भगवान बुद्धाच्या दर्शनासाठी तो अत्यंत उत्सुक झाला आणि तथागतास भेटण्यासाठी तो त्याच रात्री निघाला आणि तथागतांनी त्या क्षणी शुद्ध भावना शब्दांनी त्यांनी त्याचे स्वागत केले असं झाल्यावर अनाथ पिंडकाने एखाद्या धार्मिक विषयावर प्रवचन ऐकण्याची इच्छा व्यक्त केली तथागाने त्याची इच्छा मान्य करून प्रश्न केला आपले जीवन कोण घडवितो तो ईश्वर वस्तू निर्माता आहे काय जर तो निर्माता ईश्वर असता प्राने प्राने नमावी तर सर्व प्राणी मात्रांना आपल्या निर्मात्याच्या सत्तेच्या अधीन राहून नमावे लागले असते कुंभाराच्या हाताने घडवलेल्या त्याची स्थिती झाली असते असते तर दुःख आपत्ती किंवा पाप अशा सारखी कोणतीच गोष्ट असायला नको होती कारण चांगला आणि वाईट या दोन्ही गोष्टीचा उद्भव त्याच्यापासूनच झाला आहे जर असे नसेल तर त्याच्या त्याच्यात दुसरे एखादे कारण असले पाहिजे आणि मग तो ईश्वर स्वयंभू असणे शक्य नाही याप्रमाणे ईश्वरविषयक कल्पनांचा पाड़ा होतो हे तुमच्या लक्षात येईल आणखी असे म्हटले जाते की ब्रह्म हे जगत कारण असू शकत नाही बी पासून झाड होते त्याप्रमाणे आपल्या भोवताच्या सर्व वस्तू कारणामुळे अस्तित्वात येतो मग ब्रह्म हे वस्तूचे सारखेच कारण कसे असू शकेल जर ते सर्व असेल तर निश्चितपणे ते त्याचा निर्माता होऊ शकत नाही आणखी असे म्हटले जाते की आत्मा हा निर्मात्मा आहे पण जर आत्मा हा निर्मात्मा असेल तर त्याने सर्व वस्तू सुखकर काय केल्या नाही दुःख आणि सुख हे वास्तविक सत्य होते ती आत्म्याने निर्माण केलेली असणे कसे शक्य आहे दुसरे असे की निर्माता असा कोणी नाही किंवा दैव असे काहीही एक नाही आणि भावही नाही हे विधान तुम्ही मान्य केले तर आपली जीवने घडविण्याचा आणि साध्यानुसार साधने जुळवून घेण्याचे काय प्रयोजन म्हणून आमचे म्हणणे असे की अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तू या कारणाशिवाय अस्तित्वात आलेल्या नाही ईश्वर ब्रह्म आत्मा आणि कारणासहित असे देव यापैकी कोणीही निर्माता नाही तर आपल्याच कृत्याचे भरे वाईट परिणाम होत असतात सर्व विश्व प्रति समुत्पाद म्हणजे कार्यकारण भावाच्या सिद्धांतावर आधारलेले आहे आणि जे कार्य क्रियाशील असतात ती अमानसिक नसतात उदाहरणार्थ पेला ज्या सुवर्णाचा केलेला असतो ते आंतरबाह्य सुवर्णच असते म्हणून आपण ईश्वर पूजेच्या आणि त्याच्या प्रार्थनेच्या दुर्दाचा त्याग करूया ज्याच्यापासून काहीही फायदा नाही अशा गुढ गोष्टीविषयी निष्फळ कल्पना करीत बसून आपण स्वतःचे नुकसान करून घेऊ नये आत्मा आणि स्वार्थीपणा याचा आपण त्याग करूया आणि कुशल कर्म करूया म्हणजे त्याचे फळही आपल्याला चांगले मिळेल अनाथ पिंडक मनाला भगवंताने जे सांगितले त्यातील सत्य मला समजले आणि आपले मन मोकळे करावे अशी माझी इच्छा आहे माझे बोलणे ऐकल्यावर मी काय करावे याविषयी भगवंतांनी मला उद्देश करावा माझ्या आयुष्यात मला खूप कामे आहे विपुल संपत्ती मिळवल्यामुळे मी चिंताग्रस्त झालो आहे तरीही माझ्या कामात मला आनंद वाटतो आणि मी त्यासाठी खूप परिश्रम करतो माझ्या पदरी पुष्कळ नोकर चाकर आहे आणि माझ्या उद्योगधंद्याच्या यशावर माझे जीवन अवलंबून आहे आपले शिष्य परिवृत्तीच्या सुखाची प्रशंसा करताना आणि जगातील अंशातील दोष असताना मी ऐकले आहे ते म्हणतात तथागतांनी आपल्या राज्याचा आणि वारसा हक्काचा त्याग केला आहे आणि सदाचाराचा मार्ग शोधून काढून निर्वाह कसे प्राप्त करावे याचे जा संबंध जगाला उदाहरण घालून दिले आहे जे न्याय असेल ते करावे आणि आपल्या बांधवांना सुखी करावे याविषयी माझ्या मनाला उत्कंठा लागून राहिली आहे म्हणून मला असे विचारायचे आहे की माझी संपत्ती माझे घर माझा व्यापार उद्यम याचा मी त्याग केला पाहिजे काय आणि आपल्याप्रमाणे धार्मिक जीवनाचा आनंद मिळवण्यासाठी गृहीण झाले पाहिजे काय आणि तथाकथ म्हणाले जातो त्या प्रत्येकाला धार्मिक जीवनाचा आनंद मिळतो जो संपत्तीला राहतो त्याने तिचे विष स्वतःच्या मनात पेरून घेण्यापेक्षा तिचा त्याग करणे अधिक चांगले परंतु जो संपत्तीला चिटकून राहत नाही आणि ती जवळ असून सुद्धा तिचा उपयोग जो चांगल्या तऱ्हेने करतो तो आपल्या बांधवांना वरदान ठरेल माझे तुम्हाला असे सांगणे आहे की तुमचा जो जीवन व्यवसाय आहे त्यातच तुम्ही राहा आणि परिश्रमपूर्वक आपल्या धंद्यात लक्ष द्या जीवन संपत्ती आणि माणसाला गुलाम करीत नाही तर त्याची अभिलाषा त्यांना गुलाम करते केवळ निष्क्रिय जिनी जगण्यासाठी जो भिक्कू संसार त्याग करतो त्याचा काहीही फायदा होत नाही कारण आळसाचे जिने घोणास्पद होय निष्क्रियतेचा तिरस्कार केला पाहिजे माणसाने गृहीण व्हावे किंवा संसार त्यागाची आवश्यकता वाटल्याशिवाय त्याने संसार त्याग करावा असे तथागताचा सा धम्म सांगत नाही माणसाने स्वार्थाच्या भ्रमातून मुक्त व्हावे आपले चित्त शुद्ध करावे सुख उपभोगाच्या दृश्चा त्याग करावा आणि सदाचरणाचे जी जीवन जगावे असे तथागताचा सा धम्म सांगतो आणि लोक काहीही करत कारागीर व्यापारी आणि राज्याचे अधिकारी म्हणून ते या जगात राहा किंवा संसार त्याग करून धार्मिक चिंतनात ते आपले आयुष्य घालव मात्र आपल्या अंगीकृत कार्यात त्यांनी आपले, का आपले अंतकरण ओतले पाहिजे त्यांनी मेहनती आणि उत्साही असले पाहिजे पाण्यात वाढणाऱ्या परंतु पाण्याचा स्पर्श न होणाऱ्या कमलाप्रमाणे ते असतील जीवन संघर्षात कोणाचाही हेवा किंवा द्वेष करीत नसतील आणि या जगात ते स्वार्थाचे नव्हे तर परमार्थाचे जीवन जगत असतील तर आनंद शांती आणि समाधान ही खात्रीने त्यांच्या मनात वास करते अनाथ विंडकाला सत्तेचे हे दर्शन सर्वोत्कृष्ट साधे आणि शहाणपणाचे असल्याचे दिसून आले याप्रमाणे खऱ्या तत्वज्ञानात स्थिर झाल्यामुळे त्याने भगवान बुद्धच्या चरणाशी मस्तक न आणि हात जोडून त्याने त्यांना उपासकाच्या दीक्षेची विनंती केली मित्र वर्षावासातील सत्तावीसावा दिवस भगवान बुद्धाने त्यांचा धम्म यामधील अनाथपिंडकाची दीक्षा याचे आपण वाचन श्रवण आणि मनन केले आहे यानंतर राजा प्रसन्नजीत याची दीक्षा याचे वाचन श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत म्हणून वर्षावासाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा जय भीम जय बुद्ध आहे